श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करतायत तर हे नियम लक्षात ठेवा. या गोष्टी चुकूनही करू नका, नाहीतर खूप त्रास होणार आहे. शारदीय नवरात्रीच्या काळात काही लोक संपूर्ण नऊ दिवस उपवास करतात, तर काही लोक पहिला आणि शेवटचा उपवास ठेवतात. तर नवरात्रीचा उपवास का काही नियम पाळणे गरजेचे आहे. तर जाणून घ्या कोणते नियम आहेत. तर ते नवरात्रीच्या उपवासाचे नियम म्हणजेच पितृपक्ष संपल्यानंतर ओढ लागते की नवरात्र नवरात्रोत्सव. हिंदू धर्मात नवरात्रीला फार महत्त्व आहे. नवरात्री म्हणजे नऊ रात्र दे देवीचा पू देवीची पूजा आणि उपवास करण्याची खास महत्त्व आहे. शारदीय नवरात्रीचा पवित्र सण गुरुवार तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे, जो बारा ऑक्टोंबरपर्यंत चालणार आहे. यावर्षी नवरात्रीचा पहिला दिवस गुरुवारी येत असल्यामुळे देव पालखीत स्वार होऊन होऊन येईल आणि नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा देवीची विविध नऊ रूपाची पूजा केली जाणार आहे. तर परंपरा अशी आहे की नवरात्रीच्या काळात देव दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी भाविक विधीपूर्वक पूजा करतात आणि उपवाससुद्धा करतात. <clears throat> असे म्हणतात की देवी उपासना करण्याची फार कडक नियम आहेत, त्यामुळे नवरात्रीचे व्रत नियमानुसारच पाळावे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी उपवासाचा संकल्प करून घटस्थापना करावी. त्यानंतर हिंदू धर्मात सांगितले आहे की उपवासाचे नियम पाळण्याचे महत्त्वाचे. नवरात्रीच्या नऊ दिवसाचे उपवास लोक खिचडी, फळे आणि इतर उपवासाचे पदार्थ खातात. काही ठिकाणी अन अनवाणीही म्हणजेच चप्पल न घालता हे व्रत पाळले जाते. आपल्या परंपरेनुसार नवरात्रीचे हे व्रत केले जाते. याशिवाय व्रत पाळण्याचे इतरही काही नियम धार्मिक ग्रंथामध्ये सांगितले आहे, जाणून घ्या. तर नवरात्रीच्या उपवासा उपवासाचे कोणते नियम आहेत? तर ते ते आहेत की उपवासाचे नियम म्हणजे नवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी त्या व्यक्तीचे ब्रह्मचर्य पाळावे. नवरात्रीचे नऊ दिवसामध्ये खोटे बोलू नये आणि राग टाळावा. या नऊ दिवसामध्ये कोणत्याही प्रकारे स्त्री किंवा मुलींचा अपमान करू नका. साधारणपणे लोक दिवसातून दोनदा भरपूर फराळ केल्यानंतर उपवास करतात, पण असे करू नये. उपवास केल्याने फळ मिळत नाही. असे मानले जाते की उपवास करतो तर तो भक्तिभावे करावा आणि एक वेळ ठराविक ठ फरा फराळीची करावी. नवरात्रीचे नऊ दिवसामध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तींनी तामसिक पदार्थ, गुटखा, पान, मसालेदार अन्न किंवा मांस आणि दारूचे व्यसन करू नये. उपवास करताना वारंवार पाणी पिणे देखील टाळावे टाळावे.
नवरात्रीचे व्रत मध्यंतरी मोडू नये. काही गंभीर समस्या किंवा अडचण असल्यास देवीजवळ क्षमा प्रार्थना करूनही उपवास सोडावा.
नहीं बता पा रहा है कि सीक्रेट बॉक्स में क्या है।
जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमी तिथीला नवरात्रीचे व्रत सोडले तर उपवासाचे उद्यापन करून नऊ कुवाऱ्या मुलीं मुलींची पूजा करून त्यांना भेट वगैरे देऊन त्यांना निरोप द्यावा.
डैडी मिलकर तस्वीर साफ कर रहे हैं। ये बहुत अच्छा है पेपा। इसके अंदर क्या है?
असे केल्यानेच उपवासाचे फळ मिळते असे मानले जाते की <coughs> ही
क्या मैं कोशिश करूं? हम्म, क्या तुमने मेरा चश्मा अंदर रखा है?
तर अशा प्रकारे हे नियम होते. तर अशा प्रकारे तुम्ही हे नियम पाळा आणि दुर्गादेवीची उपासना करा, व्रत करा, उद्यापन करा आणि सप्तमी अष्टमीला उपवास करा.
हाँ, वो है। क्या तुमने अपनी मम्मी के जूते बॉक्स में रखे हैं?
नक्की देवी तुमची मनोकामना पूर्ण करेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.